नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास इम्पॉर्टंट असणार आहेत. का आपण बघत असाल की माझ्या चॅनलवर व्हिडिओज येत नाहीत. काय येत नाही, काय कारण आहेत, हे आज सर्व या व्हिडिओत आपण बघणार आहोत. आणि माझा आज पेमेंटसुद्धा आला. आज नवीन वर्ष 2026चा शुभारंभ आणि पेमेंटसुद्धा आलं माझा यूट्यूबचा. किती आलं, कसं आलं, काय आलं, हे संपूर्ण या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपलं संघर्ष tv channel आहेत. संघर्ष टीव्हीवर तुम्ही बघितलं की आपण न्यूजचं व्हिडिओ करतो आहे ग्राउंड रिपोर्टमध्ये. आपल्याजवळ माईक आहे, सर्व आहेत, ग्राउंड रिपोर्टमध्ये जातो आहे आणि लोकांची समस्या हे सरकारपर्यंत, जनतेसमोर, लोकप्रतिनिधीसमोर जायला पाहिजे, ती समस्या आपण मांडण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण प्रॉब्लेम अशी आहे मित्रांनो, आपल्याजवळ कॅमेरामॅन नाहीत. मी एकटा आहोत. एक कॅमेरामॅन पाहिजे आणि कॅमेरामॅनला द्यायला पेमेंटसुद्धा पाहिजे, पैसे तर द्यावा लागेल आणि कॅमेरामॅनसुद्धा जवळच नाहीत. हो, आता सुरुवात आहेत, कारण 2-3 महिन्यानंतर पेमेंट येते यूट्यूबची आणि एवढी काही खास यूट्यूबची पेमेंट येत नाही, कमी येते आणि सुरुवातीला पेमेंट देणे खूप मुश्किल आहे माझ्यासाठी. माझ्याजवळ खूप धंदे आहेत, खूप छोटे मोठे धंदे आहेत. काय काय करायचे मी विचार करतो आहे. माझ्याजवळ टाटा एस गाडी आहेत, मी LIC agent आहोत, LICचा आहे. पण माझ्याजवळ ऑनलाईनची दुकान आहेत, ऑनलाईनचे कामे करतो मी घरबसल्या. अजूनही खूप कामे, असे 10-12 कामे मी करतो आहे, पण सर्वामध्ये गुंतलेलो आहोत मी सर्वामध्ये. पण माझा एम आहेत फक्त जनतेची सेवा करायची आणि ते संघर्ष टीव्हीच्या माध्यमातून जनतेची समस्या मांडून मी करू शकतो. पण प्रॉब्लेम अशी आहे मित्रांनो, पेमेंट्स आहेत, पेमेंट द्यावा लागतो आणि आणि कोणीही व्यक्ती एवढं खाली नाहीत आजच्या वेळेस की माझ्यासोबत चालला जाईल समजा. तर मित्रांनो, जर माझे जवळचे, मी यवतमाळ जिल्ह्यातील आहोत आणि दिग्रस तालुक्यातील आहोत, दिग्रस तालुक्यातील यवतमाळ जिल्ह्यातला माझ्या जवळचा जर कोणी सहकारी असेल तर माझ्या पेमेंटमधून मी कन्स्ट्रीब्यूट करेल. कन्स्ट्रीब्यूट जसं जसं पेमेंट वाढेल, पेमेंट येईल, तसं आपण कन्स्ट्रीब्यूट करू. जे काही पर्सेंट येईल माझ्या कॅमेरामॅनला किंवा मंथलीसुद्धा ठरवून घेऊ, पण थोडं वेळ लागेल, कारण पेमेंट तशी येत नाहीत. तरी मी त्यांना खुश करण्याचा, पेमेंट मंथली देण्याचा प्रयत्न करेन. पण कोणीही कॅमेरामॅन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक एडिटरसुद्धा पाहिजे आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओ जो बनवतो ना व्हिडिओ, आता आपण व्हिडिओ काढला आहे, हा माझा भतीजा करत आहे आता शूट आणि मी व्हिडिओ काढतो आहे. एक एडिटर पाहिजे. हा भतीजाला तर तो शिक्षण घेतो आहे, त्याला तर सोबत नेऊ शकत नाही मी नेहमी, पण एक एडिटर पाहिजे आणि एडिट म्हणजे कंटिन्यू आपण व्हिडिओ घेतलं पाहिजे, म्हणजे व्हिडिओ जायला पाहिजे आपल्या संघर्ष टीव्हीवर.
तर हे होतं मित्रांनो प्रॉब्लेम की आपल्या चॅनलवर ग्राउंड लेवलवर व्हिडिओ येत नाहीत. आता प्रयत्न करणार मी कशाही कारण पेमेंट आली आणि youtube ग्रो करण्यासाठी खूप प्रॉब्लेम असते, ते केलं आहे मी, मेहनतीनं केलं आहे, पण आता समोर तर जावं लागेल ते असं. आणि माझी एकच हे इच्छा आहे की लोकांची समस्या, माझं जीवन सार्थक झालं पाहिजे, काहीतरी म्हणजे जीवन भेटलेलं आहे, काहीतरी कामोकामी पडलाही पाहिजे आणि लोकांची गरजा पूर्ण केलं पाहिजे, मी काहीतरी समस्या सॉल्व केली पाहिजे, हा माझा उद्देश असतो नेहमी. तर मित्रांनो हा होता. आणि यूट्यूबची पेमेंट किती आली तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी स्क्रीनवर लावेल. 21 तारखेला पेमेंटचं माझं सेंड केलं आहे ॲडसन्सवाल्याने, डॉलरमध्ये येते पेमेंट, पेमेंट डॉलरमध्ये येते. आणि कोणी म्हणतात ना यूट्यूबचं पेमेंट ओपन नाही केलं पाहिजे, पण $104 होतं, $104 होतं. आणि $104 तुम्ही विचार करू शकता आज एका डॉलरची किंमत किती आहे. एका डॉलरची किंमत साधारणतः 90-92 रुपये आहेत. तर त्यानुसार माझे पेमेंट आलेले आहेत. म्हणजे एक पेमेंट म्हटलं की एक छोटंसं स्मार्टफोन घेऊ शकतो मी, एक साधारणसा स्मार्टफोन घेऊ शकतो, एवढी पेमेंट आलेली आहे मित्रांनो. आज मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा लावून देईल किती पेमेंट आहेत ते. आणि याबद्दल जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता आणि मला सजेशन देऊ शकता की मी काय केलं पाहिजे. माझं विचार आहेत फक्त youtube करायचं आणि LICचं म्हणजे का की कधी कोणावर कोणतं काळ येईल हे सांगता येत नाहीत. मी LIC agent का बनलो आहे की अशी खूप समस्या येते, खूप प्रॉब्लेम येते की एखादा करता माणूस घरातून निघून जातो आणि शेवट घरी काहीच उरत नाहीत, स्मशान होऊन जातो पूर्ण घर, घरात काहीच भेटत नाहीत, एकदम शून्य करून जातो तो व्यक्ती. एक कमवता व्यक्ती जर घर सोडून गेला किंवा त्याला काही झालं आहे, त्यांची काही डेथ झाली तर संपूर्ण त्यांचं कुटुंब जे आहेत रस्त्यावर येऊन जाते. म्हणून LIC निवडलं आहे, म्हणजे काहीतरी कामी पडलं पाहिजे म्हणून. तर मित्रांनो माझ्याजवळ 10-12 आहेत, लक्षात येत नाही काय काय करायचं. फेना निर्माची एजन्सीसुद्धा घेतली, ऑनलाईनची कामी आहेत, टाटा एस गाडी आहेत, अजून काय काय आहेत तुम्ही ध्यानात आहेत, तर 10-12 आहेत. तर मला काय करायला पाहिजे, माझं विचार आहेत youtube आणि LICचे कामे. तुमचं काय सजेशन आहे मला कृपया करून सांगा काय केलं पाहिजे मी.
जेणेकरून मी तुमचंसुद्धा सजेशन महत्त्वाचं आहे. तर अजून काही प्रश्न असेल मित्रांनो, मग ते टाकण्याचा मी प्रयत्न करेल. तुमचं काही कमेंट असेल ते नक्की मला सांगा. मी तुमचं कमेंट वाचण्याचं पूर्ण प्रयत्न करतो आणि पूर्ण कमेंट्स वाचतो. मला कमेंट्स वाचण्याचं खूप आनंद येते, खूप आनंद येते. म्हणून कमेंट्स लिहा, लाईक करा व्हिडिओला आणि तुम्हाला वाटल्यास सबस्क्राईब करा, कारण चांगले चांगले मी कंटेंट टाकत असतो जे हेल्पफुल असते तुमच्यासाठी, चांगलं असते तुमच्यासाठी, जे आवश्यक आहेत तेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.